या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उद्या परीक्षेला जाणार आहात आणि परीक्षेला जाताना बऱ्याच विद्यार्थ्याच्या मनामध्ये दडपण असते. परीक्षेला जाताना बरेच विद्यार्थी घाबरतात आणि अभ्यास चांगला असूनसुद्धा सिली मिस्टेक करतात. त्या सिली मिस्टेक त्यांचे मार्क कमी होतात. त्यामुळे सिली मिस्टेक टाळण्यासाठी व चांगल्या पद्धतीने परीक्षा, आत्मविश्वासपूर्वक परीक्षा देण्यासाठी किंवा परीक्षेचं टेन्शन दूर घालवण्यासाठी मी तुम्हाला आज काही ट्रिक सांगणार आहे. ती ट्रिक तुम्ही मात्र लक्षपूर्वक ऐकावी. ओके, मी हा जो लाईव्ह करतोय, हा लाईव्ह करत असताना बरेचसे विद्यार्थी स्कूलमध्ये गेले असतील. मला माहीत आहे हे आपले आपले सर्व विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर हा व्हिडिओ बघणार आहेत. एक छान ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, ज्या ट्रिकमुळे तुमचं परीक्षेचं टेन्शन दूर होऊन जाईल. ओके, चार जण लाईव्ह आलेत बघा. आणि ही ट्रिक ही जी ट्रिक आहे ती उद्या उपयोगात आणायची. ही ट्रिक एक्झाम सेंटरमध्ये गेल्यानंतर किंवा आज घरी अभ्यास करताना ही ट्रिक उपयोगात आणायची. ही ट्रिक तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी उद्या ॲन्सर कीचा व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुम्हाला ॲटोमॅटिकली नोटिफिकेशन प्राप्त होईल. उद्या मॅट आणि सॅटचे दोन्ही ॲन्सर कीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं टेन्शन दूर करण्यासाठी ट्रिक सांगूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही गोष्टीसाठी आपल्याला मेडिटेशन करणं गरजेचं आहे, ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. मग ध्यानधारणा कर करायचं म्हणजे कोणताच विचार करायचा नाही असं आहे का? तर नाही आहे. आपण पॉझिटिव्हली विचार केला पाहिजे, आपण आत्मविश्वासपूर्वक विचार केला पाहिजे. आता उद्या एक्झाम आहे. ओके, उद्या एक्झामच्या सेंटरमध्ये तुम्ही गेला, ओके, तुमची परीक्षा आहे, परीक्षेच्या तुम्ही हॉलमध्ये बसलाय आणि हॉलमध्ये बसल्यानंतर तुम्हाला एक पाच मिनिटाचा वेळ तर असणार आहे. ओके, तर पाच मिनिटाच्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवतेला स्मरण करा, तुमचे डोळे मिटा आणि मी जे सांगतोय इथून पुढचे मुद्दे, ते मुद्देसुद्धा तुम्ही मनातल्या मनात म्हणायचे आहेत. ओके, काय म्हणायचे तर आपल्या कुलदेवतेला स्मरण करायचे, डोळे मिटायचे, म्हणायचे आजची परीक्षा मला चांगली जाणार आहे, या परीक्षेचा मी उत्तम अभ्यास केला आहे, सर्व घटकांचं, सर्व टॉपिकचं मी बारकाईने रिव्हिजन केलं आहे, या परीक्षेमध्ये मी खूप चांगल्या पद्धतीने पेपर सोडवणार आहे आणि मी हमखास शिष्यवृत्ती होणार आहे. हम होंगे कामयाब आज के ही दिन. मी प्रत्येक प्रश्न वाचून सोडवणार आहे, प्रत्येक प्रश्नातलं बारकावे मी नीट वाचणार आहे, मी घाई गडबड करणार नाही. मी प्रश्न रंगवताना प्रश्नाचा क्रमांक आणि उत्तराचा क्रमांक बघणार आहे. ओके, माझा संपूर्ण अभ्यास झालेला आहे, माझा माझ्यावर विश्वास आहे आणि मला पेपर चांगला जाणार आहे. बस हे जे तीन तास आहेत, सॅ मॅथचे दीड तास आणि सॅटचे दीड तास, हे तीन तास मी माझ्यावर विश्वास ठेवून खूप चांगल्या पद्धतीने आत्मविश्वासपूर्वक पेपर सोडवणार आहे. माझा सर्व अभ्यास झालेला आहे.
मी सर्व रिव्हिजन केलेलं आहे, बस मला आता काय करायचं ते एक्झिक्यूट करायचं आहे. मी प्रॅक्टिस केलेली आहे, फक्त आता मला मॅच खेळायची. ही ट्वेंटी ट्वेंटीची मॅच चालू आहे, ह्या मॅचमध्ये फक्त मला चौकार षटकार मारायची आहेत आणि बस ही मला मॅच शिष्यवृत्ती मिळवून देणार आहे. हा पॉझिटिव्ह विचार तुम्ही करायचा आहे परीक्षेला बसल्यानंतर दोन मिनटं. खूप फरक पडतो बरं काय ना, खूप फरक पडतो. बघा मी सांगतो, जर तुमच्या माइंडला जर तुम्ही पॉझिटिव्ह विचाराचं ट्रेनिंग दिलं तर तुमचं अख्खं माइंड पुढील परीक्षेचे तीन तास या पॉझिटिव्ह गोष्टीबाबत पॉझिटिव्ह गोष्टीमुळे तुमच्या भोवती पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल. हां, तर मी परत परत रिपीट करतोय, काय काय म्हणायचं परत रिपीट करू का? मला चॅटबॉक्समध्ये सांगा, चॅटबॉक्समध्ये मेसेज वाचतोय मी. हां, मी परत सांगतो काय काय रिपीट करायचं आहे. तर बघा, एक पहि हम होंगे कामयाब असं गाणंच म्हणा एक, म्हणजे कसं असतं आपल्या मनामध्ये एक गाणं गुणगुणत असतो बघा. म्हणजे कसं असतं, हे गाणं तुम्हाला टेन्शन दूर करण्यासाठी उपयोगी पडेल. ओके, म्हणजे परीक्षेचं प्रेशर येतं वगैरे बऱ्याच मुलांना येत असतं. म्हणजे जे चांगले विद्यार्थी आहेत, जे Topper आहेत, ज्यांनी चांगला अभ्याससुद्धा केलेला आहे, त्यांना चांगले मार्क पडतात शाळेतल्या सर्व परीक्षेमध्ये सुद्धा, परंतु त्या मुलांना थोडं टेन्शन येतं. त्यामुळे एक गाणं म्हणायचं, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब आज के दिन. आज के दिन म्हणजे आजच व्हायचं आपल्याला कामयाब, बरोबर आहे. मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब आज के दिन. आणि म्हणायचं मी मन N M S शिष्यवृत्ती मिळवणारच. ओके, छान अभ्यास करा बेटांनो. तुम्ही गेले चार वर्ष झालं आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून एन एम एसच्या मुलांचं स्टडी घेत आहोत. दरवर्षी आपले विद्यार्थी टॉपर्स येत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आपले विद्यार्थी टॉपर्स येत आहेत. आज संध्याकाळी आपला लाईव्ह असणार आहे. ओके, आज संध्याकाळी तुम्हाला लाईव्हमध्ये कोणता विषय हवा आहे, म्हणजे आता विषय वाईज शिकवण्यापेक्षा तुम्हाला नेमकं नेमकं कशाचं मार्गदर्शन हवं आहे जे तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडेल, हे तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये कमेंट किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. ओके, मी आज प्रवासात आहे, गेले दोन दिवस मी आत्याच्या मुलाचं लग्न असल्यामुळं लाईव्ह घेऊ शकलो नाही आहे. आज मी प्रवास करून करणार आहे तीनशे किलोमीटरचा, आणि मग आज संध्याकाळी लाईव्ह होईल आपला, आणि उद्या परत आपले ॲन्सर कीचे व्हिडिओ लाईव्ह येतील. ओके, बघा माझी ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओला कमीत कमी दोनशे लाईक्स आले पाहिजेत. परत एकदा सांगतो तुम्हाला, परत एकदा सांगतो, परीक्षेचं सेंटरमध्ये जायचं किंवा आजही करून बघा. आता बघा, आजही मुलांना बरेच मुलांना टेन्शन येतं, अरे बापरे उद्या परीक्षा, आता कसं करू की माझं कसं होईल की मला मार्क पडतील का नाही, उद्यासुद्धा मुलांना टेन्शन येतं. आता ही ट्रिक मी आजच सांगतोय बघा, तर आजच सांगतोय तुम्हाला काय करायचं आहे, आजही करून बघा. असं डोळे झा डोळे बंद करायचे, तुमचे जी कुलदैवत आहे त्या कुलदैवताला स्मरण करायचं आहे आणि मग मन आहे मनातल्या मनात उच्चार करायचे आहे, मनातल्या मनात उच्चार करायचे, कारण मनात जे थॉट येतात, मनात जे विचार येतात त्या विचारांनी अडवायचे मागच्या विचारांना, जे विचार तुम्हाला नकारात्मक ढकलणार आहेत. आणि मग सांगायचे हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब आज के दिन म्हणायचे. मी चांगला अभ्यास केलेला आहे, मी चांगलं रिव्हिजन केलेलं आहे, मी सर्व टॉपिकचा सर्व प्रश्नांचा योग्य अभ्यास केलेला आहे. मला पुढील मॅथचे दीड तास आणि सॅटचे दीड तास असे एकूण तीन तास मला फोकस करायचं आहे प्रश्नपत्रिकेवर. माझं कॉन्सन्ट्रेशन शंभर टक्के असलं पाहिजे, माझं माझं कॉन्सन्ट्रेशन शंभर टक्के असलं पाहिजे, माझा फोकस पूर्ण शंभर टक्के असला पाहिजे. मी प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचणार आहे, प्रत्येक प्रश्न बारकाईने वाचून त्याचं उत्तर मी काळजीपूर्वक गोल करणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी माझा फोकस, माझं कॉन्सन्ट्रेशन लूज होऊ देणार नाही. भले काही हो, मी अभ्यास खूप छान केलेला आहे, मला पेपर चांगला जाणार आहे आणि मला नक्की शिष्यरी मिळणार आहे. बस ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याभोवती क्रिएट करा विद्यार्थी मित्रांनो. पहा जादू कशी होते. मला सांगा तुम्ही ही आयडिया तुम्ही वापरली का एक्झाममध्ये आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो का? दरवर्षी मी मुलांना सांगत असतो, दरवर्षी परीक्षेच्या आदल्या दिवशी मी मुलांना सांगतो, दरवर्षीच्या मुलांना फायदा होतो. दरवर्षी मुलं आपले जे विद्यार्थी आहेत ते स्कॉलरशिप परीक्षेसाठी किंवा एन एम एस परीक्षेसाठी राज्याच्या यादीमध्ये येतात. दरवर्षी मुलं आपले स्कॉलरशिपचे तास यापुढे पण चालू राहणार आहेत. आपण स्कॉलरशिपचे तास कंटिन्यू करतोय नऊ फेब्रुवारीपर्यंत. ओके, हां सर, उद्या किती वाजता ॲन्सर की टाकणार आहेत? उद्या ॲन्सर की आपली मॅथची ॲन्सर की तुमचा सॅटचा पेपर चालू असताना येऊन जाईल का? तुम्ही पेपर सुटल्यावर टाकू? म्हणजे मी काय करतो दरवर्षी की मॅथच्या ॲन्सर की तुमचा सॅटचा पेपर चालू असतानाच टाकून दिलेली असते आणि सॅटची तुमचा पेपर सुटल्यानंतर तुम्ही घरी पोहोचल्यानंतर सहाच्या आसपास येते. ओके, मी शेड्यूल काय करत नाही, शेड्यूल केल्यामुळे प्रॉब्लेम होतो यूट्यूब लाईव्ह लाईव्हच्या लिंक की ते जे ओरिएंटेशन आहे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल होतं कधी कधी, त्यामुळे मी शेड्यूल करत नाही. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल. ओके सर, सॅटमध्ये किती मार्क आवश्यक आहेत पास होण्यासाठी? तसं काही नसतं बेटा, तू सॅट आणि मॅट शहात्तर मार्क मिळव, सॅट आणि मॅट दोन्ही मिळून शहात्तर बहात्तर मार्क मिळव, बहात्तर मार्काला पास असतं एकशे ऐंशीपैकी एकशे ऐंशीपैकी चाळीस टक्केला पास असतं. काही प्रश्न रद्द होतात, काही प्रश्न रद्द झाल्यानंतर त्याची टक्केवारी येते बहात्तरची चाळीस टक्के म्हटल्यावर सत्तरपर्यंत पण येतं कधी कधी. ओके, त्यामुळे असं काही नाही आहे सॅटला इतकंच पडलं पाहिजे, मॅटला इतकंच पडलं पाहिजे, कमीत कमी दोन्ही टोटल मिळून बहात्तर मार्क असले पाहिजेत. ओके, अजून काही प्रश्न असतील तर विचारा, आपण त्याचे उत्तरं देऊया. सर दीड वाजा वाजता टाका, तसं नाही शक्य दीड वाजता टाकायला. तुम्ही एक्झाम जा, तुम्ही ॲन्सरकडे फोकस करू नका, तुम्ही मेरिट किती लागेल त्यावर फोकस करू नका, तुम्ही फक्त फोकस करा मला पेपर उत्तम द्यायचा आहे, मला सर्वोत्तम पेपर द्यायचा आहे, मला सर्वोत्तम पेपर द्यायचा आहे. कॉन्सन्ट्रेशन तुम्ही ठेवा, तुमचा फोकस तुम्ही लूज होऊ देऊ नका. लक्षात ठेवा, उद्याची परीक्षा ही तुमचं जीवन बदलणार आहे. त्यासाठी तुमच्या भोवती तुमच्या माइंडमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होणं गरजेचं आहे आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. ओके, व्हिडिओ आवडला का मला चॅटबॉक्समध्ये सांगा कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला का? मी एक थॉट सांगितले, मी आज प्रवास करणार आहे तीनशे किलोमीटरचा, तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आज संध्याकाळी आपण लाईव्ह घेणार आहोत. वाटल्यास एक दोन लाईव्ह घेऊ. लाईव्हसाठी कोणते विषय तुम्हाला आवश्यक आहेत? विषय म्हणजे आता म्हणजे सब्जेक्ट वाईज आपले ऑलरेडी सर्व व्हिडिओ आहेत. गेले दोन तीन वर्ष आपण सब्जेक्ट वाईज व्हिडिओ करतो. प्रत्येक घटकने हे व्हिडिओ आहेत, इतिहास भूगोलचे आहेत, विज्ञानचे आहेत, बुद्धिमत्ता संपूर्ण आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. एखादा घटक तुम्हाला बुद्धिमत्ता जर जमत नसेल तर आपल्या चॅनलवर समजा सर्च करा सांकेतिक भाषा Harish Shinde Laturkar, सर्च करा सांकेतिक भाषा येऊन जाईल. घनठोका Harish Shinde Laturkar असं सर्च करा, तुम्हाला माझे व्हिडिओ मिळून जाईल. संख्याच्या मांडणीवरील सूत्र Harish Shinde Laturkar असं सर्च करा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तुमचे अजून काही प्रश्न असेल तर सांगा, मला वेळ आहे सांगेन. तुम्ही प्रवासाला निघतोय, एक जवळपास पाच सहा तासाचा प्रवास करणार आहे तुमच्या संध्याकाळचा लाईव्ह घेण्यासाठी, कारण तो संध्याकाळचा लाईव्ह तुम्हाला उद्याच्या परीक्षेला खूप अत्यंत उपयोगी पडणार आहे. ओके, हा तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा, मी कमेंट नंतर वाचेन प्रवास संपल्यानंतर आणि नंतर घेऊन. Sir O B C list merit किती असते? प्रत्येक जिल्हा हे वेगवेगळे मेरिट असतं बेटा. तुम्ही आपलं जर मेरिट, तुम्हाला एक मेरिटचा अंदाज पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर संभाव्य मेरिटचे एक व्हिडिओ आहेत लाईव्ह सेक्शनमध्ये गेल्या वर्षी घेतले, ते तुम्ही पाहू शकता. प्रत्येक एक्झामचं पॅटर्न कसं आहे, प्रत्येक एक्झामची काठिण्य पातळी कशी आहे, प्रत्येक एक्झाममध्ये मुलांना पेपर कसा गेला आहे त्यावर मेरिट ठरत असतं. ठीक आहे, असं पहिलंच मेरिट सांगता येत नाही. गेल्या वर्षीचं मेरिट प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं आहे, तर प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट काय ते तुम्हाला संभाव्य मेरिटचे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. गेल्या वर्षीच्या लाईव्हमध्ये थोडं जुने व्हिडिओ, थोडे जास्त व्हिडिओ तुम्हाला स्क्रोल करा. संभाव्य मेरिट Harish Shinde Laturkar असं सर्च करा, तुम्हाला मेरिटचे व्हिडिओ येऊन जातील. N M S merit Harish Shinde Laturkar संभाव्य मेरिट असं सर्च करा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. ओके, आपण थांबूया मग. ओके, हा हा व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये जर ट्रिक मी सांगितलेली तुम्हाला आवडली असेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांना पण शेअर करा. तुमच्या वर्गमित्रांचं, तुमच्या एन एम एस परीक्षा देणाऱ्या मित्रांचं, सर्वांचं परीक्षेसंबंधी जे टेन्शन आहे ते टेन्शन दूर होईल. मला सांगा, टेन्शन दूर झाले का तुमचं? नक्कीच टेन्शन दूर होईल. फक्त तुम्ही हे विचार करा. परत सांगतो काय करायचं आहे, डोळे झाकायचे आहे, मेडिटेशन करायचं आहे, मनातल्या मनात म्हणायचं आहे हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब. आज के दिन माझं कॉन्सन्ट्रेशन शंभर टक्के असणार आहे, माझा चांगला अभ्यास झालेला आहे, मी चांगला सराव केलेला आहे, मी चांगला पेपर सोडवणार आहे. दीड तास मॅट आणि दीड तास सॅट, प्रत्येक प्रश्न मी काळजीपूर्वक वाचणार आहे. ओके, आणि हा पेपर मला उत्कृष्ट जाणार आहे, त्यातून मला शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि मी त्यासाठी वर्षभर मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनतीचं फळ मला नक्कीच मिळणार आहे. ठीक आहे, एक चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीनं, पॉझिटिव्ह थॉटनं तुमच्या पेपरची सुरुवात करा. दोन मिनटं डोळे झाकून कुलदैवत स्मरण करून हे वाक्य उच्चारा, मनातल्या मनात उच्चारा, नक्कीच याचा फायदा होईल. आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा पटपट विद्यार्थी मित्रांनो. संध्याकाळची आपण लाईव्हला भेटूया आठ वाजता, आठ वाजता सात वाजता मी लवकर पोहोचेल तर लवकर लाईव्ह घेईन. त्यामुळे किती वाजता लाईव्ह घेतो हे करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी लाईव्ह किती वाजता येतो हे तुम्हाला ॲटोमॅटिकली कळेल. चॅनल सबस्क्राईब, मी लिंक आधी बनवणार नाही, शेड्यूल नाही करणार लिंक ऑलरेडी. ज्यावेळेस लाईव्ह घेणार त्यावेळेस ऑन the spot link बनवेन, त्यावेळेस तुम्हाला ॲटोमॅटिकली नोटिफिकेशन प्राप्त होईल, आता जसं झाले तसं. ओके, आपण थांबूया.